नमस्कार, मी उमेश पडीलकर, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आता उभा आहे कोकण रेल्वेचे रत्नागिरी जिल्ह्यातील विलवडे स्टेशन या ठिकाणी. मित्रांनो, तुम्हाला मला इथून हे दाखवायचं आहे की नेत्रावती एक्सप्रेस जी आता मडगाववरून आले आहे आणि आता लोकमान्य टिळक टर्मिनस या दिशेने चालले आहे. विलवडे स्टेशनवर ही गाडी अगदी हप्त्यातून 2 ते 3 वेळा कायमस्वरूपी थांबते. या दिशेने जाणारी गाडी म्हणजे दिवा सावंतवाडी, जी सावंतवाडी दिवा आहे, त्याच्या आधी सकाळच्या टायमाला कुठलीच गाडी नाही आहे. तरी प्रशासनाला नम्र विनंती की ही गाडी जेव्हा मुंबईला संध्याकाळी 3 ते 4 वाजता पोहोचते, तर कृपया करून ही गाडी विलवडे स्टेशनवर थांबवा. ही वारंवार इथला प्रवासी संघटना असो किंवा इथले वाहतूकदार समजा असो, प्रवासी असो, जनवर्गातून मान्यता आहे, तर प्रशासनाने ही गाडी विलवडे स्टेशन येथे कायमस्वरूपी थांबा मिळावा याबाबत जरूर नम्रतेने विचार करावा, ही जनलोकांकडून आपणाला नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.